जे की खासियत आहे पुराव्यासहित बातमी घेऊन येणे. कारण बरेचसे ठिकाणी टेलिग्रामला जेव्हा manish mankar, Santosh Lahane sir यांची बॅच येते तेव्हा खूप लोकांना काही गोष्टी खटकतात. त्या गोष्टी सुरळीत करण्याचं काम या आजच्या लाईव्ह मधून आम्ही करणार आहोत. परंतु ह्या गोष्टी करत असताना संतोष लहाने सर मी जे काम करत असेल त्या गोष्टीचा आम्ही पुरावा देत असतो. तोच पुरावा आज तुम्हाला देणार आहे. या पुराव्याच्या माध्यमातून तुम्हाला आज समजणार आहे की कृषी सेवकची भरती डिसेंबरमध्ये येईल दोन हजार पंचवीस मध्ये का त्यानंतर येईल का आधी येईल, या सर्व गोष्टी क्लिअर होतील. परंतु त्याआधी काय करायचंय तुम्हाला, फटाफट फटाफट लाईव्ह यायचंय. जे लाईव्ह आले असतील त्यांनी व्हिडिओला या बोटाने डबल प्रेस करून लाईक करायचंय. खाली काळ्या कलरचं बटन आहे सबस्क्राईबचं, ते बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर संतोष सर, आजचा टॉपिक हा खूप महत्वाचा आहे, कारण विद्यार्थ्यांना कुठल्या दिशेला घेऊन जाणे हे सध्या चाललेलं आहे मार्केटमध्ये. तर या गोष्टीबद्दल बोला आणि त्यानंतर आपण पुरावा रिव्हील करू, पुरावा मुलांसमोर ओपन करू की काय पुरावा आहे आणि लोक बोलतात काय. बोला सर, बोला सर, बोला.
सर तुमचा
माझा आवाज येतोय का आता? येतोय का आता आवाज? नाही, नेटवर्क,
माझा आवाज तुमचा
माझा आवाज क्लिअर आहे, नेटवर्क फुल आहे मला. तुम्हाला नेटवर्क थोडं कमी आहे संतोष सर. मुलांना आवाज येतोय का माझा तुम्हाला? एकदा कमेंटमध्ये सांगा माझा आवाज क्लिअर आहे का? तुमचा आवाज क्लिअर येतो मानकर. ओके, संतोष सर परत कनेक्ट होतील. ओके संतोष सर, माझा आवाज क्लिअर आहे आता? ओके, बोला सर. संतोष सर तुम्ही बोला. संतोष सर तुम्ही बोला.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आणि आपण मागच्या एक आठ
माईक माईक ऑन करा, माईक ऑन करा सर, माईक माईक ऑन करा, माईक ऑन करा सर, माईक.
माईक ऑन आहे, ऑन आहे माईक सर.
तुमचा आवाज येत नाहीये. आवाज येत नाहीये. तोपर्यंत विद्यार्थ्यांसोबत मी डिस्कशन करतो, जोपर्यंत संतोष सरांचा आवाज येत नाही तोपर्यंत. तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा krushisevak, त्यालाच आपण सहाय्यक कृषी अधिकारी म्हणतो, अशा बऱ्याचशा बॅचेस महाराष्ट्रामध्ये ओपन होत आहेत. चांगली गोष्ट आहे. आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये क्रांती अशी झाली की जी बॅच महाराष्ट्रामध्ये चार हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे पाच हजार रुपयाला विकल्या जायची, ती आज कुठेतरी दोन हजार रुपयापर्यंत येऊन ठपली आहे. मोठमोठ्या क्लासेस आहेत, अकॅडमी आहेत, बरोबर आहे, त्यांचं मी नाव इथे घेणार नाही, परंतु फीच्या बाबतीमध्ये बोलतो. तर आज तुम्हाला माहित असेल ऑफिसर व्हिजन या प्लॅटफॉर्मवर आपण तीच बॅच आपण फक्त चौदाशे नव्याण्णव म्हणजे जवळपास पंधराशे रुपयामध्ये आपण तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. ठीक आहे. तर ह्या गोष्टी होत असताना मग काही लोकांची दुकानं सुद्धा बंद पडलेली आहेत, बरोबर आहे. मग ज्यांची दुकानं बंद पडतात ते बोलतात की हे ऍड येऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. मग ज्या गोष्टी होऊ शकत नाही त्याच गोष्टी रिव्हील करण्याचं काम की त्या कशा होऊ शकतात हे आम्ही करतोय, कारण आम्ही आधीपासून ग्राउंड लेवलवरती काम केलंय, संतोष सरांनी ग्राउंड लेवलवरती काम केलंय. मग जर आम्ही लहान आधीपासून ग्राउंड लेवलवरती काम केलं आणि आता कुठेतरी आम्ही ती गोष्ट तुम्हाला टीचिंगच्या स्वरूपात देतोय एका प्लॅटफॉर्मवरती, मग कुणाच्या पोटात दुखण्याचं काही कारण नाहीये आणि नसायला सुद्धा पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुम्ही आजही संतोष लहाने असेल किंवा manish mankar असेल, कुठलेही कुठलेही क्लासवाले यांचं आणि आमचं रिलेशन अगदी भावासारखं आहे, मोठे भाऊ लहाना भाऊ भावासारखं आहे, बरोबर आहे. तर ह्या गोष्टी क्लिअर करण्याचं काम आम्ही आज या लाईव्ह मध्ये करणार आहोत. परंतु ह्या गोष्टी करत असताना ज्या गोष्टी खरोखर आहेत की विभागात काय चाललंय, आकृतीबंध कधी येईल काय त्या गोष्टी वेगळ्या, परंतु जाहिरातच कधी येईल हे तुम्हाला मी आज सांगणार आहे विथ प्रूफ विथ रेकॉर्डिंग. परंतु त्याआधी संतोष सर, हे चाललंय काय प्रत्येक गोष्टीमध्ये, टेलिग्राम असेल, युट्यूब असेल, वेगवेगळे क्लासेस असतील, यावरती तुम्ही बोला, त्यानंतर आपण ते प्रूफ विद्यार्थ्यांना दाखवूया.
माझा आवाज क्लिअर आहे का सर एकदा सांगा. सगळ्यांना प्रथमतः नमस्कार. आणि आजचा लाईव्ह घ्यायचं म्हणजे स्पेशल आजचे जे काही कमेंट करणारे बांडगुळ आहेत त्यांच्यासाठी स्पेशल लाईव्ह आजचा. मी त्यांना सांगू शक म्हणजे इच्छितो की तुमचं तुम्ही काम करा, आम्हाला ना कुणामध्ये पडायचंय ना तुम्ही आमच्यामध्ये पडू नका. तुम्ही क्वालिटी देण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या पद्धतीने कसं विद्यार्थ्यांना चांगल्या गोष्टी देता येतील याकडे लक्ष द्या. जर तुम्हाला आमचा इतिहास काढून बघायचा असेल तर मागच्या krushisevak असतील किंवा माझी दोन हजार पंधराची बॅच आहे तिथपासूनचा तुम्ही इतिहास काढून बघू शकता. परंतु विनाकारण जर कोणी अभ्यास करत असेल, कोणी चांगले प्रयत्न करत असतील तर त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करू नका. आज जे जो काही एक जणाने मेसेज टाकला त्याला या आजच्या लाईव्ह मधून उत्तर असेल, दादा मी तुझा खूप रिस्पेक्ट करतो, तू फोन करीत होता, सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत, त्याच्यामुळे माझी आणि manish mankar manish mankar sir माझी तुला एक विनंती आहे की परत परत असे मेसेज करू नको. कारण काय होतं माहिती आहे का, एखादा जर काम करत करणारा कोणी पण असेल, जर ते चांगलं काम करत असेल आणि त्याला जर कोणी वाईट अशा पद्धतीने बोलत असेल तर जीवाला काही तरी गोष्टी लागतात. आणि माझी तुला एक विनंती आहे, परत असे मेसेज करू नको, कारण कोणीही एक जण तर काम चांगल्या पद्धतीने करणार असेल तर त्याच्या कामामध्ये अडथळा निर्माण करतो. सर मला सांगायला तुम्हाला म्हणजे आज काही गोष्टी फुटत नाहीत, कारण जेवढं आपण देतोय ना, मला एकच गोष्टीवर विश्वास आहे, आपलं कर्म आणि वरचा बघणार आहे फक्त एवढंच. त्याच्यामध्ये कुणाकुण आपल्याला काही घ्यायचं नाही किंवा कुणाला आपल्याला म्हणजे विनाकारण बोलायचं सुद्धा नाही. ज्याचे त्याचे कर्म ज्याचे त्याच्यासोबत आहेत, कोण काय करणार आहे किंवा कोण काय नाही ते त्याच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी ठरवतील. परंतु विनाकारण जर एखादा काम करणार असेल किंवा सगळ्या गोष्टी करणार असेल तर त्याच्यामध्ये अडथळा येऊ देऊ नका. सर मी एकदा पाणी पितो, तुम्ही एक दोन मिनिट बोला.
सांगायचं तुम्हाला हेच आहे मित्रांनो, संतोष सरांचं आणि माझं सुद्धा, की आजपर्यंत आम्ही केलं नाही विद्यार्थ्यांसाठी असं, आणि आम्ही सुद्धा असं म्हणतोय की आम्ही काम बंद करणार नाही. तुमची जाहिरात येण्यापासून तर तुम्हाला नियुक्ती मिळेपर्यंत, इव्हन दो तुमच्या वेटिंग मधील समांतर आरक्षण असेल, वेटिंग क्लिअर करणं असेल, इथपर्यंत काम आम्ही केलेलं आहे आणि करत राहणार आहे. आम्ही म्हणजे क्लास टाकला किंवा बॅच टाकली म्हणजे आम्ही सोडलं का पोरांना वाऱ्यावर? मुळीच नाहीये. त्यामुळे आम्ही तुमचेच आणि तुमचेच राहूयात. परंतु शेवटी कसं असते, आज संतोष सर सुद्धा एक विद्यार्थी आहेत, त्यांना सुद्धा पैशाची गरज असते. मग ह्या गोष्टी चालवण्यासाठी समजा उदाहरणार्थ आम्हाला मंत्रालयात जायचंय कृषी मंत्र्यांना भेटायला, तिथं जाण्या येण्याचा खर्च पाच दहा हजार होतो. मग हा खर्च काढायचा कुठून? हा मुलांच्या खिशातून आम्हाला घ्यायचा नाहीये, तर विद्यार्थ्यांना काहीतरी द्यायचंय, असं द्यायचंय की क्वालिटीचं द्यायचंय आणि त्यातून मग हा खर्च भागणार, त्यासाठी ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे आम्हाला काय म्हणायचंय हे विद्यार्थ्यांनी समजून घेण्यापेक्षा ज्यांना समजून घ्यायचंय त्यांनी आधी समजून घ्या. कारण या गोष्टीवर एक तर गोष्ट क्लिअर झाली आहे की हे जे मेसेज पडले युट्यूबला असेल, टेलिग्रामला असेल, आणि त्या मेसेजचं उत्तर देताना आनंद एवढा होत आहे की चांगली अपडेट भेटली. म्हणजे बघा, निगेटिव्ह मधून सुद्धा पॉझिटिव्ह गोष्टी आम्हाला करता येतात आणि तीच पॉझिटिव्ह गोष्ट आज आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहे. बरोबर आहे संतोष सर, तुम्हाला क्लिअरिटी असेल, तुमचा आवाज जर येत असेल तर बोला, नाहीतर मग आपण विद्यार्थ्यांना प्रूफ देऊयात. I think Santosh सरांना थोडं नेटवर्क इश्यू आहे, त्यामुळे त्यांचा आवाज येत नाहीये. ठीक आहे, लहाने सर खूप खरंच मेहनत केली त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद अजय चव्हाण. तोपर्यंत विद्यार्थ्यांच्या कमेंट घेतो. बघा, हा दुसरा मोबाईल आहे. हा काय काम करतो दुसरा मोबाईल? हा काम करतो विद्यार्थ्यांना रिप्लाय देण्याचा. आणि ज्या काही गोष्टी घडत असतात, ज्या काही गोष्टी आमच्या संभाषण होत असतात, मग अधिकारी असतील, मग कृषी विभागातील असतील, मोठमोठे अधिकारी असतील, मी डायरेक्ट म्हणजे शिपाईपासून तर डायरेक्ट आयुक्तापर्यंत बोलतोय, या लोकांपर्यंत आमचे संभाषण होत असतात. फक्त या अटीवर होत असतात की त्यांचं नाव तिथे कुठे कुठल्याही गोष्टीमध्ये रिव्हेल केलं गेलं नाही पाहिजे. त्यामुळेच आम्ही ह्या गोष्टी करत असतो आणि त्यांचं कुठेही नाव येऊ देत नाही. तेवढा विश्वास त्यांचा आमच्यावर आहे की यस, तुम्हाला सांगतो परंतु आमचं नाव कुठे येऊ देऊ नका. तर त्याच गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आज सुद्धा हाच प्रयत्न तुमच्यापर्यंत राहील की ज्या अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं त्यांनी काय सांगितलं जाहिरातबद्दल हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. बरोबर आहे. तर संतोष सर, तुम्हाला नेटवर्क आहे का आता? नेटवर्क असेल तर बोला, then आपण विद्यार्थ्यांना जाहिरात कधी येणार हेच सांगणार आहोत डायरेक्ट.
हेच सांगणार डायरेक्ट.
ठीक आहे,
सर, नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे. माझा आवाज क्लिअर आहे का एकदा सांगा मला.
आवाज तुमचा येत नाही संतोष सर, क्लिअर नाहीये.
आवाज तुमचा येत नाही संतोष सर, क्लिअर नाहीये.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे सर, नेटवर्क.
काय रेकॉर्डिंग वाजून दाखवू? ठीक आहे,
रेकॉर्डिंग मधून
नेटवर्क प्रॉब्लेम आहे संतोष सरांना, परंतु जाहिरात कधी येणार ही या रेकॉर्डिंग मधून स्पष्ट होईल.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे, त्यानंतर संतोष सर काय बोलतील ते बोलतील, बघून घ्या, ऐका.
नाही, संतोष लहाने बोलतोय लातूरवरून. बोला सर. सर, krushisevak जाहिराती संदर्भात काही घडामोडी चालू आहेत?
अं, सर घडामोडी आपण कोण उमेदवार का कृषी हो, हो, येस, म्हणजे अं, मागणी नोंदवायची इथे.
तर घडामोडी आपण कोण उमेदवार का? हो, हो, म्हणजे मागणी नोंदवायची इथे.
सेवक भरतीसाठी.
बरं.
वेळ लागेल थोडा त्याला.
कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते सर एक अंदाजे?
नाही नाही सांगू नाही, ते नाही सांगू शकत.
तरी डिसेंबरपर्यंत एकंदरीत?
हो, ते अगोदर पण येणार.
अच्छा अच्छा, चालेल sir, thank you thank you.
तर संतोष सर, विद्यार्थ्यांनी ही रेकॉर्डिंग ऐकली आहे, आता ही रेकॉर्डिंग तुम्ही एक्सप्लेन करा, कारण तुम्ही त्या अधिकाऱ्यांसोबत बोललेला आहात. ठीक आहे, बोला.
बघा सर, आपला प्रामाणिक प्रयत्न एकच असतो की विद्यार्थ्यांपर्यंत चांगल्या गोष्टी गेल्या पाहिजेत आणि त्या दिशेने आपण मार्गक्रमण करत असतो. परंतु आता मला एकदा मागच्या गोष्टी, माझा आवाज क्लिअर आहे का सर? एकदा सांगा मला, आवाज क्लिअर आहे का?
आवाज कमी येतोय, थोडा जवळ येऊन बोला.
आवाज कमी येतोय, थोडा जवळ येऊन बोला.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे सर, नेटवर्क. सर तुम्ही कंटिन्यू करा, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही कंटिन्यू करा.
तर बघा, ही जी रेकॉर्डिंग आहे याच्यात तुम्ही माझा माझा तुमचा माईक बंद करा, तुमचा माईक संतोष सर.
तर बघा, ही जी रेकॉर्डिंग आहे याच्यात तुम्ही माझा माझा तुमचा माईक बंद करा, तुमचा माईक.
तर बघा, ही जी रेकॉर्डिंग आहे मित्रांनो, ही संतोष सर बोललेले आहेत त्या अधिकाऱ्यांसोबत आणि त्यांनी सांगितलेलं आहे. संतोष सरांनी त्यांना विचारलं कृषी सेवकची जाहिरात केव्हा येणार, कृषी सेवकची जाहिरात केव्हा येणार, तर तेव्हा ते म्हटले की आम्हाला माहित नाही, आम्हाला सांगू शकत नाही. जाहिरातीची प्रोसेस जी आहे ती चालू झालेली आहे, राईट. आणि जाहिरातीची प्रोसेस चालू झाल्यानंतर शेवटचा प्रश्न असा होता संतोष सरांचा की डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी जाहिरात येऊ शकते का, तर डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी सुद्धा जाहिरात येऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर आमचा एवढा अट्टहास असतो की जे विद्यार्थी किंवा जे माणसं मेसेज करतायत आणि विद्यार्थ्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतायत की जाहिरात नाही आली आणि ह्या गोष्टी चालू आहेत, तर मित्रांनो जाहिरातीसाठी प्रयत्न करणारे आम्हीच आहोत, जाहिरात आणून दाखवणारे आम्हीच आहोत आणि जाहिरातीसाठी कॉन्टॅक्ट करणारे कृषी विभागामध्ये आम्हीच आहोत. त्यामुळे ज्या गोष्टी आम्ही सांगतोय त्यावर तुमचा विश्वास आहेच, परंतु काही लोक असतात ना मधून कुदणारे उठणारे, त्या लोकांना मला एकदा सांगायचंय की manish mankar आणि संतोष लहाने कधीही फसवणूक करणार नाही. जे देणार ते क्वालिटीज देणार आहे, लक्षात घ्या. आणि पोटात का दुखतंय माहितीये का, की एवढ्या कमी पैशामध्ये कोण देत नाही महाराष्ट्रामध्ये, तेवढ्या कमी पैशामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत, राईट. आवाज येत नाही म्हणतायत का? आवाज क्लिअर आहे का? साऊंड क्लिअर आहे शीतलताई? ओके, माझा आवाज क्लिअर आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हेच सांगायचं होतं. पुन्हा एकदा हे रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकून दाखवतो, प्लीज बघा. हे बघा.
आहेत का?
सर घडामोडी
आहेत का?
सर घडामोडी आपण कोण बोला सर.
सर, कृषी सेवक जाहिराती संदर्भात काही घडामोडी चालू आहेत का?
सर घडामोडी आपण कोण उमेदवार का कृषी सेवक परिषदेत आहे का आपण?
हो हो, Yes sir, yes.
नाही म्हणजे मागणी नोंदवायची आहे कृषी सेवक भरतीसाठी.
हां, बरं.
वेळ लागेल थोडा त्याला.
कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते सर एक अंदाजे?
नाही नाही सांगू नाही, ते नाही सांगू शकत.
तरी डिसेंबरपर्यंत एकंदरीत?
हो, ते अगोदर पण येणार.
अच्छा अच्छा, चालेल sir, thank you thank you.
बघा, पुन्हा तुम्हाला एकदा रेकॉर्डिंग ऐकून दिली आहे. डिसेंबरच्या आधी सुद्धा जाहिरात पडू शकते. जाहिरातीसाठी पूर्ण कार्यवाही चालू झाली आहे कृषी आयुक्त कृषी विभाग पुणे येथून. त्यामुळे तुम्हाला कुणावर विश्वास ठेवायचा आहे, मानकर लहाने पॅटर्नवर की बाकीच्या बांडगुळांवर, हे तुम्ही ठरवा. यायचं काम होतं यायचं काम होतं यासाठी की अशा लोकांना चोप द्यायलाच गेला पाहिजे. नाही तर मग काय होते की जे माणसं खरं काम करतात त्यांना फसवणं फसवणारे माणसं आपण समाजामध्ये म्हणतो. म्हणजे जे खरे आहेत त्यांना तुम्ही खोटे म्हणतात आणि जे खोटे आहेत ते खरे ठरतात. ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे आम्ही आलोय. ठीक आहे, आणि आम्ही येत राहू. त्यामुळे Santosh Lahane manish mankar या पॅटर्नचा महाराष्ट्रामध्ये आजही सांगतो, कुणीही नाद करू नका, कुणीही नका करू. कारण जे तीन कृषी विभागाचे आयुक्त, जे तीन कृषी विभागाचे आकृतीबंध गेलेले आहेत मंजूर व्हायला, त्यापैकी दोन आमच्याकडे आहेत ऑलरेडी. दोन्ही पीडीएफ टाकू शकतो टेलिग्रामला, परंतु तेही टाकत नाही कारण त्यापैकी एकच मान्य होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, तुम्हाला अभ्यासाला लागा, ज्या गोष्टी तुमच्यासाठी करता येतील त्या करत आहोत आणि जबरदस्त टीम तुम्हाला महाराष्ट्रात देणार आहे. तुम्हाला कधीही नाराज करणार नाही. टेस्ट सिरीज होतील, प्रत्येक विषयाचे लेक्चर होतील ॲग्रिकल्चरमधले, कृषी घटकमधले. तुम्हाला डिप्लोमा पाहिजे तर डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये आणि इंग्लिशच्या बी एस सी ॲग्रीच्या विद्यार्थ्यांना इंग्लिशमध्ये, ह्या दोन्ही गोष्टी होतील. फक्त विश्वास तुम्हाला अशा लोकांवर ठेवायचा आहे की जे लोक तुमचे आहेत, जे तुमच्या जवळचे आहेत, जे तुमच्यासाठी झटलेले आहेत. आणि असे लोक तुमच्या आयुष्यातून काढून टाकायचे आहेत की जे तुम्हाला फक्त फसवण्याचं काम करतायत, जे तुम्हाला लुटण्याचं काम करतायत. आता तुम्ही समजा हे लोक कोण आहेत, या लोकांना ओळखणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, काहीही तुमचं काम असलं तर नक्कीच मी व्हॉट्सअपवर तुमच्यासाठी अवेलेबल आहे. त्यासाठीच मी तुम्हा तुम्हाला जो शंभर रुपयाचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे त्यामध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास पावणे चारशे विद्यार्थी त्यात जॉईन झाले, फक्त दीडशे विद्यार्थी बाकी आहेत, ज्याने आपलं पाचशेचं टार्गेट पूर्ण होते. आपण त्या बॅचला सुद्धा स्वतः मी मेंटरिंग करणार आहे, स्वतः तुमच्याशी कॉलवर अवेलेबल राहणार आहे. कधी पण कॉल करा, बारा वाजता करा, एक वाजता रात्री, चोवीस तास तुमच्यासाठी अवेलेबल आहे. त्यामुळे थोडंसं विचार करा, कुठे जायचं, काय जायचं, ह्या गोष्टी करा. ओके सुप्रियाताई, क्लासेसमध्ये बॅच म्हणजे जाहिरात येईपर्यंत रेकॉर्डेड व्हिडिओ राहतील. जाहिरात आल्यानंतर मी स्वतः लाईव्ह असेल, जे आमच्या फॅकल्टी असतील त्या स्वतः लाईव्ह असतील, परंतु जाहिरात येईपर्यंत व्हिडिओ रेकॉर्डेड राहतील. फक्त एवढंच त्याच्यामध्ये आम्ही ॲडिशन करतो की जे कुणीही महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत केलेलं नाही आहे. शनिवार असेल, रविवार असेल, हॉलिडे, या दिवशी तुमच्यासमोर एखाद्या वेळेस तालुका कृषी अधिकारी, कृषी मंडळ अधिकारी, इव्हन दो कृषी उपसंचालक हे सुद्धा आमच्यासोबत जुळू शकतात तुम्हाला मेंटरिंग करण्यासाठी. संडेला सुट्टीच्या दिवशी एक तासासाठी तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकतात की सर कसं टॅकल करायचं, हे सुद्धा आम्ही तुम्हाला फॅसिलिटी देतो जे की कुणीही महाराष्ट्रात दिलेली नाहीये. Thank you sir, तुमच्यामुळं खूप मोटिवेशन भेटते. Thank you Sai. नगर परिषद जाहिरात पंधरा जुलैला आली नाही, हे कोणाचं कोणाचं फेल्युअर आहे? तर हे महाराष्ट्र शासनाचं फेल्युअर आहे. कारण कसं असते, एखाद्या शेतकऱ्याला पीक विम्यासाठी तारीख दिल्या जाते, ती तारीख कधी वाढवल्या जात नाही, ती शेवटची असते. मग तुम्ही म्हणजे शासनाने जे आपल्याला तारीख दिली होती पंधरा जुलैला तुमच्या जाहिराती आली का नाही, त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ घेईल, शासनावर सुद्धा ताशेरे ओढले जाईल, काही टेन्शन घेऊ नका. कारण त्यांचा टाइम टेबल पाळला जात नाही, आपल्याला टाइम टेबल पाळा म्हणतात, हे पण शक्य नाही आहे.
सर आम्हाला असं मटेरियल द्या की आमचं सिलेक्शन होईल. बघा, मटेरियल देणं हे माझं काम आहे, ते वाचून त्यातून तुम्ही कितपर्यंत घेतात आणि किती मार्क येतात हे तुमच्यावर आहे. मटेरियल देणं म्हणजे सिलेक्शन होणार नाही. मटेरियल तुम्हाला आज समजा पूर्ण पेपरही दिला परंतु तुमचा पाठच नाही झाला तर मग कसं सिलेक्शन होणार? त्यामुळे तुम्हाला प्रत्येक विषयात नोट्स मिळतील, लेक्चर मिळतील, पण त्यातून घेता तुम्ही किती याच्यावर तुमचं सिलेक्शन आहे. बाकी सर्व बॅच चालवतायत तर तुम्ही तर बॅच काढली तर काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला खर्च लागतोच, तुम्ही मुलांसाठी खूप काम करतात. दिलीप, हे तुम्हाला समजते, परंतु महाराष्ट्रातले जे बाकीचे आहेत त्यांना समजत नाहीये. कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना हे सुद्धा समजेल अशी आशा मी बाळगतो. आज संतोष सरांचं नेटवर्क नाहीये, नाहीतर काय झालं असं तुम्हालाही माहिती आहे. ठीक आहे, चला अमर welcome तुमचं. प्रवीण, विद्यापीठची सेपरेट ॲड येणार आहे का? बघा, आपले जे कृषी मंत्री माणिकराव भाऊ कोकाटे यांनी काय सांगितलं, पंधरा ऑगस्टपर्यंत आम्ही प्रकल्पग्रस्तांच्या भरत्या कंप्लीट करू आणि त्यानंतर तुम्हाला जनरलची भरती देऊ. हे पण हे पण खूप मोठं चॉकलेट आहे, कारण पंधरा ऑगस्टपर्यंत भरती कंप्लीट होत नसते, त्यामुळे विद्यापीठ भरती समोर जाईल. पण एक सांगतो, शंभर टक्के सांगतो आणि दोनशे टक्के सांगतो, कृषी सेवकची भरती येणार डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी. रेकॉर्ड करा हवं तर एवढं स्क्रीन स्क्रीनशॉट घेऊन ठेवा किंवा रेकॉर्ड करून ठेवा माझं एवढं. कृषी सेवक भरती खरोखरच येईल का सर? आता रेकॉर्डिंग दाखवली ना बाबा विठ्ठल, परत परत तेच काम करायचे का? मानकर सर, तुमच्या घरी लक्ष्मी आल्या त्याबद्दल धन्यवाद, हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मास्टरजी.
लहान सरांचा मेसेज.
बांडगुळाचा एक मेसेज द्या, इथून पुढे नाव घेऊन कार्यक्रम लावला जाणार हा शब्द. संतोष सरांचं नेटवर्क गेलंय परंतु ते कमेंटमध्ये आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, जे बांडगुळं आहेत टेलिग्रामवरती युट्यूबवरती, यांना एक त्यांच्याकडून मेसेज द्या असं म्हणणं आहे की इथून पुढे जर असं तुम्ही काही केलंय तर नाव घेऊन करेक्ट कार्यक्रम करण्यात येईल, शंभर टक्के करण्यात येईल. कारण कुणाचंही नमक खाल्लेलं नाही, त्यामुळे नमक जो खातो त्याला शब्द आहे नमक हरामी, ते आम्ही कधी केलेलं नाही. आम्ही इमानासोबत जागलेल्या माणसं आहोत, त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी करत राहू. त्यामुळे अशा गोष्टी करताना पुन्हा एकदा विचार करा की ह्या करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे आपण, कारण कोणाविरोधात बोलताय तुम्ही हे दहा वेळेस तुम्ही विचार करा, लक्षात घ्या. खूप छान, keep it up, thank you. WhatsApp ग्रुपला जॉईन होऊ शकते काय सर? शंभर टक्के सुप्रियाताई होऊ शकतात. व्हॉट्सअपला मला मेसेज करा, माझा व्हॉट्सअपचा नंबर देतोय शहाऐंशी शून्य पाच ब्याऐंशी एकोणावीस एकोणपन्नास. पुन्हा एकदा सांगतो, शहाऐंशी शून्य पाच ब्याऐंशी एकोणीस एकोणपन्नास या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही मेसेज करू शकता. चला, व्हॉट्सअपवरती सांगितलं. चलो सर, जाहिरात आल्यानंतर किती महिन्यात एक्झाम होईल? बघा, एक्झामचं हे कुणी सांगू शकत नाही, कारण जाहिरात आल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला टेंटेटिव्ह डेट देतात, कारण त्यांच्याकडे सुद्धा फिक्स नसते. त्यामुळे आधी जाहिरात येऊ द्या, मधात आचारसंहिता सुद्धा आहे, त्यामुळे आधी जाहिरात येणं महत्त्वाचं आहे. सर, महाराष्ट्र शासन कृषी सेवक पेपर होईपर्यंत बॅचमध्ये राहणार का add? Yes yes yes, paper होईपर्यंत आपली बॅच चालू राहणार, काहीच प्रॉब्लेम नाही.
बॅचमध्ये सगळे विषय असणार का? नाही, बॅचमध्ये सगळे विषय नाहीत. फक्त कृषी घटक देतोय. कृषी घटकमध्ये जेवढेही तुमचे मेजर सब्जेक्ट असतील, जसं की ॲग्रो ॲग्रोनॉमी असेल, हॉर्टी असेल, सॉइल सायन्स असेल, ॲग्री इंजिनिअरिंग असेल, स्वतः मी मेंटरिंगला असेल, संतोष लहाने सर तिथं असतील. सर जनरल भरतीला रिझर्वेशन असते काय? यस, जनरल भरती रिझर्वेशन आले. आणखी तुम्हाला सांगायचं आहे, जरी विद्यापीठामध्ये स्पेशल पन्नास टक्के प्रकल्पग्रस्त जाहिरात आली तरीही पाच टक्के जे प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण आहे हे सुद्धा मिळणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. योगेश वाहतुळे बोलतोय, प्रकल्पग्रस्त भरती कधी कंप्लीट होणार? पंधरा ऑगस्टची डेडलाईन दिली आहे कृषी मंत्र्यांनी, तोपर्यंत व्हायला पाहिजे, पण ते होणार नाही. सर एक चेतावणी द्या सर, त्याला नादी लागू नको, तुझं भांडवल बंद पडेल एक वेळेस, त्याला माफ करू नंतर अवघड होईल. बरोबर आहे संतोष सर, कारण आपण कोणाच्या वाकड्यात गेलोच नाही, त्यामुळे आमच्या वाकड्यात जाण्याची कुणी हिंमत करू नये. ठीक आहे, कारण आम्ही काही कोणाचं घरचं घेऊन विकत नाही बाजारामध्ये, जे आहे ते आम्ही स्वतः करतोय, त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो. सर इंग्लिशमधून सिलेबस द्या ना प्लीज. अर्चना मॅडमची कमेंट आहे. हो, तुम्हाला लवकरच इंग्लिशमधून सिलेबस उपलब्ध करून देण्यात येईल. आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता, तुम्हाला इंग्लिशमधून कृषी सेवकचा सिलेबस आम्ही अवेलेबल करून देऊ. ठीक आहे मॅडम. चला, सुरभी नाईक सर, अभ्यास कोणत्या पद्धतीने करावा, मला काहीच आयडिया नाही आहे. व्हॉट्सअप ग्रुपला ॲड आहे, तुमच्या लेक्चरमुळे मला कसं स्टडी करायचं समजेल. बघा सुरभीताई, मी तुम्हाला सांगितलंय वीस जुलैपासून मी मेंटरिंग तुम्हाला स्टार्ट करतोय. पहिलं लेक्चर आपलं हेच राहील की तुम्ही सिलेबस आणि पी वाय क्यू याची सांगड कशी घालावी, त्यानंतर तुम्ही बुक कुठले वापरायला पाहिजे. बुक वापरायला पाहिजे म्हणजे समजा हे बुक आहे नेमराज सुंदाचं असेल किंवा मग आपलं इसेन्शियल असेल, हे पूर्ण बुक तुम्हाला घ्यायचं नाही किंवा वाचत नाही बसायचं. त्याच्यामधले आपण काय करणार, सिलेक्टेड तुम्हाला सांगणार आहे की हा टेबल तर टेबलच वाचून काढा पूर्ण, राईट. अशा गोष्टी तुम्हाला देणार आणि तुम्हाला प्रत्येक दिवसाचा टार्गेट दिला जाणार की या गोष्टीवरती किंवा या टॉपिकवरती तुम्ही आज एवढं वाचून घ्या. त्याच्यावरती मी तुमची टेस्ट फ्री ऑफ कॉस्ट तिथे घेणार. टेस्ट घेतल्यानंतर कुणाला काय काय अडचणी आहेत त्यांच्याशी वन टू वन मी डिस्कशन करणार. यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला देतोय. त्यामुळे बॅच तर आहेच आपली चौदाशे नव्याण्णव रुपयाची, ठीक आहे. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ॲग्रीचा ग्रुप आहे ज्याच्यावर तुम्ही मला जॉईन झाले आहे. दादा मागच्या भरतीत एकशे चाळीस आले अमरावती विभागात, एन टी डी प्रवर्ग आहे, काय वेटिंग येऊ शकते का? यस, येऊ शकते. एन टी डीला थोडं कठीण आहे, एन टी सीचे आल्यात वेटिंग, परंतु एन टी डीला सुद्धा येऊ शकते. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अमरावती विभागात आत्ता जॉईनिंग भेटल्यात. त्याच्यामध्ये एक उदाहरण सांगतो, आमचे विद्यार्थी होते लातूरचे, भू भूकंपग्रस्त होते, ते डीव्हीला जाणार नव्हते कारण वेटिंगला तीनला होते. आणि समांतर आरक्षणमध्ये कसं असते, कोणी सोडत नसते, कारण ते एकदा प्रमाणपत्र वापरलं की बाद होऊन जाते, त्यामुळे ती वेटिंग क्लिअर होत नसते. परंतु योगायोग बघा, त्या डीव्हीला भूकंपग्रस्ताचे विद्यार्थी आलेत, परंतु त्यांनी जॉईन केलं नाही. कोणी एस आर पी एफला गेलं, कोणी gramsevak ला गेलं, आणि त्या दोन वेटिंग क्लिअर झाल्या. जो विद्यार्थी आज म्हणजे त्या त्या दिवशी डीव्हीला जाणार नव्हता तो आज माझ्या तालुक्यामध्ये जॉईन आहे. म्हणजे किती मोठी प्रेरणादायी कहाणी आहे ही. आणि त्याला सपोर्ट करणारे सगळे गावातले, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही डीव्ही तर करून या, म्हणजे तुमच्या नशिबात असेल तर तुम्हाला ते मिळणार, त्यामुळे सोडू नका.
चला, संतोष सरांची पुन्हा एकदा कमेंट आहे. ना कुणाशी स्पर्धा असावी, ना कुणाचा द्वे द्वेष असावा, ना कुणा कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कुणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. मग तेच तर आहे. ते म्हणत नाही का जिद्दी है हम, तसेच आम्ही जिद्दी आहोत. आम्हाला कुणाच्या पुढे जायचं नाही. आम्ही आमचं जे काम आहे ते शंभर टक्के करत राहू. त्याच्यामध्ये काही चुकलं ते ते सुधारत राहू. बाकी कुणाचंही आम्हाला एक रुपया घ्यायचा नाहीये. जे आमचं आहे ते आम्ही शेवटपर्यंत घेत राहू आणि करत राहू. ठीक आहे. त्याच्यामुळे सर तुमचे डेमो लेक्चर बघितले ॲग्री इंजिनिअरिंगचे, खूप छान प्रकारे समजले sir. Thank you, thank you Archana madam. कधीपर्यंत येईल जाहिरात सर तरी, कारण एज वाढत आहे. हां, एज वाढीसाठी मला मुलांचा मेसेज आलाय की सर आम्हाला सपोर्ट करणार का? बघा, ज्यांचं एज होऊन गेलंय त्यांना जर एज लिमिट वाढवून पाहिजे कोरोनाच्या बेसवर, तर त्यांनी त्यांचा स्वतःचा एक पन्नास मुलं असेल, शंभर मुलं असेल, हा ग्रुप तयार करा व्हॉट्सअपचा, तिथं मला ॲड करा, तुम्हाला निवेदन देतो लिहून, आणि जे कृषी आयुक्त आहे त्यांना ते निवेदन द्या, जेणेकरून त्याचा विचार होऊ शकते. कारण कुठल्याही गोष्टी कागदावर आल्या तर होतात, फक्त बोलून त्या गोष्टी होत नाहीत, राईट. देव माणूस सर, manish सर आणि संतोष सर, तुमच्यामुळं सोन्याचे डेज येतील सर, नक्कीच मनापासून thanks. Thank you Dinesh. हे आमच्यामुळे नाही आहे, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय ना त्यामुळे आहेत. सर तुमच्या टेलिग्राम ग्रुपला आहे मी, वेटिंग लिस्टची काही माहिती असेल तर टाकत जा. शंभर टक्के टाकतो. आत्ताच मागे दोन दिवसाआधी छत्रपती संभाजीनगर कृषी विभागाची वेटिंग लिस्ट क्लिअर करण्यात आपल्याला यश आलंय. मुलांचा मेसेज सुद्धा मी तुम्हाला टाकला होता की सर मी सात नंबरला आठ नंबरला वेटिंगला आहे, सात नंबरवाल्याने राजीनामा दिला तर माझं जॉईनिंग होईल का? आणि त्याला सांगितलं, म्हटलं दोन दिवसात तुला ऑर्डर येईल, आणि दोन दिवसातच त्याला ऑर्डर आली. बघा एवढी अपडेट तुम्हाला कुठून मिळणार. सर ॲप डाउनलोड होत नाहीये. संतोष सरांचा व्हॉट्सअप नंबर देतोय मी तुम्हाला, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, ते तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. चला, बॅच जॉईन करायची आहे सर मला, शंभर टक्के करून टाका, कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका. ऑलरेडी शंभर ॲडमिशन झाल्या, ऑलरेडी शंभर झाल्यात, म्हणून सर्वांचे धाबेदान आणलेत की अजून ॲड नाही काही नाही, यांचे शंभर ॲडमिशन होतातच कशा काय, का होतात? कारण त्यांना माहिती आहे की ॲड येणार आहेत आणि ॲड येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे, त्यामुळे ॲडमिशन होतात. सर मराठी डिप्लोमा वाल्या मुलांना सुद्धा काय वाचायचे? बघा नयन रोकडे, मराठीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही सामावून घेतोय, त्यांचा अभ्यास कसा करायचा, एका साईडला तुम्हाला तेच नेम मराठी तेच नेम इंग्लिशमध्ये, असा प्रकारे आपण अभ्यास करून घेणार आहोत. म्हणजे पेपरमध्ये तुम्हाला जरी मराठीत नाही समजलं तर इंग्लिशमधून समजेल, इंग्लिशमध्ये नाही समजलं तर मराठीतून समजणार, त्या गोष्टी आम्ही करतोय. Sir G M C Chhatrapati Sambhajinagar exam, yes, त्याचा सुद्धा वेळापत्रक आलेला आहे किंवा येईल एक दोन दिवसामध्ये. I B P S exam घेते, ठीक आहे. G N M court case update नाही, त्याबद्दल अपडेट नाही मला रवींद्र. चला, animation video fun, sir please बॅचची fees कमी ठेवा. मला तुम्हाला आनंद होईल सांगायला की महाराष्ट्रामध्ये चारशे नव्याण्णव चार हजार नऊशे नव्याण्णवची बॅच होती, तिथपासून आम्ही डायरेक्ट चौदाशे नव्याण्णवला केली आणि बाकीच्यांच्या बॅच तुम्ही बघून घ्या, आमच्या वरच आहे. त्यामुळे त्यामुळे तुम्ही बघा बॅच किती कमी किमतीमध्ये दिली. ठीक आहे, चला सर्व गोष्टी झाल्या. रेकॉर्डिंग पुन्हा ऐकून तुम्हाला दाखवली दोन वेळेस, नसेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, अर्ध्या तासाचा तुम्हाला गोष्टी क्लिअर होतील. ओके, चलो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आपल्या तर खाली काळ्या कलरचं बटन ते सबस्क्राईब यासाठी करून ठेवा, अशाच नवीन नवीन अपडेट
तुम्हाला रोज रोज मिळत जातील. चलो, गुड नाईट, शुभरात्री.